अतिशय महत्त्वाची बातमी आहे. शरद पवारांची उद्धव ठाकरेंसोबत फोनवरून चर्चा झालेली आहे. लवकरच विधानसभा जागा वाटप चर्चा सुरू करायला हवी अशी भूमिका आहे, असं आवाहन शरद पवारांनी उद्धव ठाकरेंना केलेलं आहे. महाविकास आघाडी विधानसभा जागा वाटप चर्चेचा मुहूर्त लागणार. या 7 दिवसात जागा वाटप या संदर्भात पहिली बैठक होण्याची शक्यता वर्तवण्यात आलेली आहे. आगामी विधानसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर जागा वाटपाचा प्रश्न सध्या सगळीकडेच सुरू आहे. जागा वाटपाबाबत सगळ्यांचंच लक्ष लागलेलं आहे. शरद पवारांची या संदर्भात उद्धव ठाकरेंसोबत फोनवरून चर्चा झाल्याचं समजतंय. लवकरच विधानसभा जागा वाटप चर्चा सुरू करायला हवी असं आवाहन शरद पवारांनी उद्धव ठाकरेंना केल्याचं समजतंय. महाविकास आघाडी विधानसभा जागा वाटप चर्चेचा मुहूर्त लागणार असल्याचं समजतंय. या 7 दिवसात जागा वाटपाबाबत पहिली बैठक होण्याची शक्यता वर्तवण्यात आलेली आहे. या संदर्भात अधिकची माहिती देत आहेत आमचे प्रतिनिधी सागर कुलकर्णी. सागर, शरद पवारांची फोनवरून ठाकरेंसोबत चर्चा झाल्याचं समजतंय. विधानसभा जागा वाटपाची चर्चा सुरू झालेली आहे. किती दिवसांमध्ये जागा वाटपाचा फॉर्म्युला ठरणार आहे?
प्राथमिक फेरी ही लवकरात लवकर सुरू करण्याच्या संदर्भामध्ये राष्ट्रवादीचे नेते Sharad Pawar तसंच उबाठा गटाचे प्रमुख नेते उद्धव ठाकरे यांची दूरध्वनीवरून चर्चा झालेली आहे. प्रामुख्याने या तिन्ही पक्षाच्या नेत्यांची एक समिती गठीत करण्यात येते, त्याच्यामध्ये Sharad Pawar राष्ट्रवादी काँग्रेसच्या वतीने जयंत पाटील असतील, दुसरीकडे उबाठाकडनं संजय राऊत आणि इतर काही नेते असतील, काँग्रेसकडून बाळासाहेब थोरात, नाना पटोले अशी त्यांची एक समिती गठीत केलेली आहे. अशी समितीचे सगळे सदस्य प्राथमिक चर्चा करतील. प्रामुख्याने ज्या ठिकाणी महाविकास आघाडीचे विद्यमान आमदार आहेत ती जागा, तो मतदारसंघ त्याच्या वाट्याला जाईल. त्यानंतरनं त्यातसुद्धा काही मतदारसंघामध्ये अचानक काही आमदार इकडून तिकडे, तिकडून इकडे येण्याची शक्यता नाकारता येत नाही या, अथवा त्या आमदाराविषयी एक अँटीकम्बन्सी असू शकते, नाराजी असू शकते. अशा परिस्थितीमध्ये कदाचित त्या जागेमध्ये फेरबदल करण्याबाबतच्या प्राथमिक चर्चा या बैठकीत होतील असं सांगण्यात आलेलं आहे. या आठवड्यामध्ये अशा स्वरूपाची एक बैठक या नेत्यांनी आयोजित करावी अशी स्वरूपाची काही चर्चा या दोघांच्या नेत्यांमध्ये प्रामुख्याने झालेली आहे. कदाचित आगामी आठवड्यामध्ये या संदर्भात पहिल्यांदा चर्चा होईल आणि महाविकास आघाडीचा जो जागा वाटपाच्या संदर्भामध्ये प्राथमिक चर्चेचा मुहूर्त आहे तो लागेल असं म्हटलं जातं. मुळात कोण किती जागा लढवेल याविषयी प्राथमिक लगेच दावे हे दावे जे केले जातील ते मात्र फार आश्चर्यकारक होईल. याचं कारण आहे की ज्या पद्धतीने काँग्रेसला यश मिळालेलं आहे लोकसभेच्या निवडणुकीमध्ये, त्यानुसार काँग्रेस अधिक 100 म्हणजे 3 अंकी आकड्यांवर दावा ठोकेल असं म्हटलं जातं. तर दुसरीकडे शरद पवारांनी जसं लोकसभेमध्ये कमी जागा लढवल्या पण ज्या जिंकणाऱ्या जागा आहेत त्याच जागांवरचा दावा केला. कदाचित विधानसभेला सुद्धा तसाच दावा करण्याची शक्यता नाकारता येत नाही. जवळपास Sharad Pawar राष्ट्रवादी काँग्रेसकडून 70 ते 80 जागा लढवण्याचा मानस असल्याची माहिती प्राथमिक उपलब्ध होती. आणि विशेष म्हणजे त्या हक्काच्या जागा असतील की जिथे शरद पवारांचा उमेदवार हा 100% विजयी होईल अशाच दृष्टिकोनातून त्यांचं प्लॅनिंग सुरू आहे. राहतो प्रश्न आता उबाठाचा. आपणास माहीत आहे की मुंबई MMR region आणि कोकण तसंच जो शहरी भाग आहे अशा ठिकाणी आणि मराठवाड्यामध्ये ज्या ठिकाणी उबाठाचे विद्यमान आमदार आहेत किंवा उबाठाचं प्राबल्य हे अधिक आहे आणि तिथे काँग्रेसच्या मुस्लिम आणि दलित या मतदारांचं कॉम्बिनेशन जे फायद्याचं आहे अशा ठिकाणीच्या जागांवर दावा केला जाईल असं सांगितलं जातं. जवळपास 100 पर्यंत प्रत्येक पक्षच दावा करेल प्राथमिक चर्चेमध्ये आणि त्यामध्ये नेमकी कुणाच्या नेमकी किती जागा कोण घेत आहे हे देखील पाहणं औत्सुक्याचं असणार आहे. पण तूर्तास तरी महाविकास आघाडीच्या वतीने जागा वाटपाच्या संदर्भामध्ये प्राथमिक फेरी या आठवड्यामध्ये होण्याची शक्यता वर्तवली जाते.
नक्कीच, धन्यवाद सागर तुम्ही दिलेल्या या सविस्तर माहितीसाठी.